नमस्कार प्रेक्षकांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता आईचं सगळं सत्य बघितल्यावर, मोबाईलमधला व्हिडिओ बघितल्यावर पाण्यामध्ये आईला ढकलला आहे. हा धक्का जानकीला सहन होत नाही आणि ती चक्कर येऊन पडते. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं, परंतु आता तिला सहन होत नाही. माझा जीव घेण्याच्या नादात माझ्या आईचा जीव घेतला आहे, आता मला सहन होत नाही. परंतु सगळेजण तिला शांत करतात. दुसरीकडे मात्र सारंगला ऐश्वर्याचा सगळा काही खेळ समजतो आणि त्याच्या लक्षात येतं की तिने मात्र आपल्याला फसवलेलं आहे. प्रॉपर्टी फक्त तिच्या एकटीच्या नावावर आहे, म्हणून तो आता सगळ्यांना सत्य सांगण्यासाठी बाहेर पडत असतो. पोलिसांना पण बोलवणार असतो. इतक्यात मात्र आता पुन्हा एकदा ऐश्वर्या आपला डाव साधते आणि पटकन म्हणते, ठीक आहे, तुम्ही पोलिसांना पण बोलवा, माझ्यासोबत एका निष्पाप जीवाला पण शिक्षा होईल. आणि आता इथे सारंग थांबतो. त्यानंतर ऐश्वर्या पटकन आपलं तोंड फिरून घेते. इकडे मात्र सारंग म्हणतो, काय म्हणालात तुम्ही? तर तेव्हा ती म्हणते, काही नाही. परंतु तो म्हणतो, नाही, मी ऐकलं तुम्ही काहीतरी म्हणालात. तेव्हा आता ती सांगू लागते की मी आई होणार आहे. आणि मात्र आता सारंग खूप खूप खुश होतो आणि त्या दोघांचं बोलणं मात्र सुमित्रा ऐकते आणि ती पण खूप खुश होते. दुसरीकडे मात्र आता जानकीला लवकर बरं होण्यासाठी सौमित्र, ऋषिकेश आणि अवंतिका सांगत असतात, तुम्हीच जर लवकर बऱ्या झाल्या नाही तर आमचा आधार कोण बनणार? आणि त्यानंतर मात्र जानकीला सगळेजण सांगत असतात की लवकरात लवकर तुम्ही बरे व्हा. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सारंग मात्र ऐश्वर्याचा पाठलाग करतो, कारण ती एका रेस्टॉरंटमध्ये आलेली असते. इकडे सारंग मनाशी म्हणतो, ह्या तर मला म्हणाल्या होत्या की गर्भसंस्काराला जाते म्हणून, आणि इकडे ह्या काय करता आहे. त्यानंतर तो एका वेटरला सांगून वेटरचं रूप घेतो आणि तिकडे मात्र ऐश्वर्याच्या टेबलवर जातो. तेव्हा ऐश्वर्याशी बोलताना तो मैत्रिणींना ऐकतो की हे मात्र खरं आहे की त्याला मी सांगितलेलं आहे की तो बाप होणार आहे, मी आई होणार आहे, पण त्या मूर्खाला एवढं पण कळत नाही आणि तो लगेचच माझ्यावर विश्वास ठेवतो. हे मात्र सारंग ऐकतो आणि सारंगला पुन्हा एकदा ऐश्वर्याचं खरं रूप कळतो. त्यामुळे आता सारंग तिला जाब न विचारता धावतच आता जानकी ऋषिकेशकडे जातो आणि स्वतःचं तोंड झोडून घेतो. त्यानंतर तो म्हणू लागतो की वहिनी, मी ऐश्वर्याच्या नादाला लागून खूप मोठी चूक केली आहे, आता मला माझी चूक सुधरवायची आहे. तेव्हा आता जानकी म्हणते, आता शांत व्हा आणि आता आपण फक्त डावपेच खेळायचे नाही, आता खरं युद्ध करायचं आहे. त्या ऐश्वर्याशी तिच्याच भाषेमध्ये येत्या 15 दिवसामध्ये आपण वागायचं आहे. आणि त्यामुळे आता सारंग, ऋषिकेश आणि जानकी हे एकत्र येऊन आता ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.